गुन्हेगारी प्रवृत्तीच्या 3 आरोपींना शिताफीने लॉजमधून ताब्यात घेण्यात आले. तसेच त्यांच्याकडून धारदार तलवार आणि चाकूही जप्त करण्यात आला. ही कारवाई उमरखेड पोलिसांनी केली. शेख अब्बास शेख फिरोज आणि बिलाल खान सलील खान दोघेही राहणार अशोकनगर यवतमाळ आणि सय्यद मुदस्सीर सय्यद नाजीर राहणार झाकीर हुसेन वाड उमरखेड अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. येथील पोलिसांचे एक पथक नेहमीप्रमाणे 8 मार्चला गस्तीवर होते. यावेळी त्यांना शहरातील राज डिलक्स नामक लॉजमध्ये घातक शस्त्रासह तिघेजण थांबून असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस पथक तात्काळ तेथे दाखल झाले. यावेळी 110 क्रमांकाच्या खोलीतून त्या तिघांना सीतापीने ताब्यात घेण्यात आले. शिवाय अंग आणि खोलीच्या झडतीत त्यांच्याकडे एक धारदार तलवार आणि बटन चाकू आढळून आला. त्यानंतर पोलिसांनी संबंधित तिघांनाही ठाण्यात आणले. शिवाय त्यांच्या विरुद्ध बांधवी 223 आणि भारतीय शस्त्रास्त्र प्रतिबंधक कायद्याच्या 4 कलमान्वये गुन्हा दाखल करून त्यांना रीतसर अटक करण्यात आली. ही कारवाई ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पांडुरंग शिंदे, फौजदार सागर इंगळे, जमादार संदीप ठाकूर, शिपाई संघशील टेंभरे, आकाश पवार आदींनी केली.